आता त्यांनी जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आणि जे आरोप केले की वीस कोटी दिले किंवा देणार होते काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणातरी बॉडीगार्डचे नाव घेतलेत वाटतं शासकीय की संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात हत्याच्याबद्दलच्या विषयात वीस करो करोड कोण कोण आल्याचे कोण कोण आणणार आहे हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना ही सखोल चौकशी करून त्याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं धन्यामुंडेच पाठवलं होतं का काय त्याच्या ते कोण बॉडीगार्ड आहे का काय म्हणतात ना त्यात मी ऐकलं नाही तो व्हिडिओ त्याची सत्यता तपासली पाहिजे ते खरं एका खोटं आहे त्याला उचलून आणलं पाहिजे आणि ते खोल घरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतोय तर त्याचा तपास केला पाहिजे आता ज्याचा त्याचा अधिकार आहे ज्याचा त्याचा निर्णय येतो पण आता त्यांनी जर निर्णयच घेतला असेल की कोणच्या ओबीसीला कोणते तिकीट द्यायचे ते त्यांचा त्यांचा विषय आहे आणि चांगला विषय चांगला निर्णय घेतलाय काय अडचण आहे आम्हाला काही अडचण असण्याचं कारण नाही आमचा उद्देश मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं टिकणारा मिळावं पोरांना पुन्हा पुन्हा लढायची पिढ्याना पिढ्या वेळ येऊ नये म्हणून आम्ही आत्ताच ताकतेना लढून ओबीसीतलं आरक्षण मराठ्यांचा हक्काचं सा, कुणबीच आरक्षण मिळवतोय पोर आमचे उच्च शिक्षण घ्यावं हो। त्यांनी अधिकारी बनावं हो। त्यांनी डॉक्टर इंजिनियर व्हावं हो हो। त्यांनी आय पी एस आय ए एस दर्जाचे अधिकारी व्हावं हो। क्लास वन क्लास फोरचे अधिकारी आमच्या लेकरांना बनावं हो। यासाठी आणि आम्हाला मूळ आरक्षण योजना मिळतील घरकुलापासून सगळ्या खूप योजना ओबीसी आरक्षणात म्हणजे कुंबी आरक्षणात ते आम्हाला गरजेचं होतं पण असं काय कोणी थांबत नसतं आता काय कोणाचे निर्णय थोडं तो थोडं कोण थो थो थांबत असतं ज्याच्याकडं जे त्याचा तो लाभ घेतच असतो त्याच्यात काय दुमत असण्याचं कारण नाही पण त्यांचा निर्णय झाला तर चांगला आहे काय आम्हाला दुःख व्हायचं काही कारण नाही